नेहमी नेहमी तेच तेच डोसे खाऊन कंटाळा आला असेल आणि जर तुम्हाला डाएट करायचं असेल, तुम्ही डायबिटिक असाल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हे भरपूर प्रोटीनयुक्त हिरव्या मुगाचे डोसे अतिशय उत्तम पर्याय आहे. आज आपण साधे सुधे मुगाचे डोसे न करता हा असा हिरव्या मुगाचा मैसूर मसाला डोसा बनवून तयार केलेला आहे. हे डोसे बऱ्याचदा मऊ पडतात, पण आज आपण जे काही प्रमाण पाहणार आहोत ज्यामुळे इतके छान मस्त असे कुरकुरीत आपला हा डोसा बनवून तयार होणार आहे. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी मूग आणि तांदूळ भिजायला घातले आहेत. जे आपले हिरवे मूग असतात यामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, पचायला हलकं असतं, वेट लॉससाठी खूप उपयोगी आहेत. त्यामुळे आज आपण हिरव्या मुगाचा डोसा तयार करणार आहोत. इथे मी एक कप हिरवे मूग आणि पाव कप इतके तांदूळ घातलेले आहेत. सोबतच आपण भिजायला घालायचं आहे. चार ते पाच तास भिजवायचं किंवा रात्री भिजवलं ना तरी चालेल. सकाळी जर डोसे करायचे असेल तर रात्री आपल्याला मूग आणि तांदूळ भिजायला घालायचे आहे. आता हे मूग आणि तांदूळ निथळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे पूड घातलेली आहे किंवा अख्खे जिरे वापरले तरीही चालेल. एखाद दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या म्हणजे चव खूप छान येते या डोश्याला. त्यानंतर यामध्ये आपण दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. बरोबरीने डोसे छान कुरकुरीत व्हावेत व बराच वेळ ते कुरकुरीत राहावे याकरता पाव कप इतकं हे बारीक रवा घालून घेतलेला आहे. रव्याने बराच वेळ कुरकुरीत डोसे राहतात. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि हे आपल्याला वाटण्यासाठी ना कुठलं वेगळं साधं पाणी न घालता जे आपण मूग आणि तांदूळ भिजवलेलं पाणी आहे ना तेच यामध्ये घालायचं. म्हणजे आपण आजचं हे बॅटर आहे ना ते फर्मेंट करणार नाहीये, त्यामुळे मूग आणि तांदूळ भिजवलेलं पाणीच इथे शक्यतोवर वापरायचं आहे. म्हणजे डोसे छान जाळीदार तयार होतात. आणि अगदी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. जसं आपलं नेहमीचं डोशाचं मिश्रण असतं ना अगदी तसंच हे मी वाटून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ एकदा चांगलं मिसळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी जे मूग आणि तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ना तेच इथे वापरणार आहे. हे पाणी फेकून न देता आपल्याला वेळोवेळी जर आपल्याला कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची असेल तर त्यासाठी वापरावं किंवा मग झाडांमध्ये घातलं तरीही चालेल. आता हे चांगलं असं मी फेटून घेणार आहे. असं साधारण मिनिट दोन मिनिट आपण हे मिश्रण चांगलं फेटून घेतलं की मिश्रण हलकं होतं आणि आपले डोसे ना छान जाळीदार तयार होतात. बघा यामध्ये असे हे हवेचे बुडबुडे आलेले आहेत. याचाच अर्थ आपलं फर्मेंटेशन जरी झालं नसेल तरी सुद्धा डोसे अगदी छान बनवून तयार होतात, म्हणजे जाळीदार होतात. आता हे आपण असंच थोडा वेळ झाकून ठेवू म्हणजे यामधला रवा छान फुलला जाईल. तोवर आपण मैसूर मसाल्याची जी चटणी असते ना ती बनवणार आहोत.
त्याकरता मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये एक टेबलस्पून इतकी ही चण्याची डाळ घालायची आहे. ही डाळ मी स्वच्छ एखाद्या ओलसर कापडाने पुसून घेतलेली आहे. ही डाळ सुद्धा चांगली मिनिट दोन मिनिट अशी परतून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे छान खमंग चटणी तयार होते. त्यानंतर एक टेबलस्पून इतकं उडीद डाळ घातलेली आहे. ही सुद्धा स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगली अशी परतून घ्यायची आहे. दोन्हीही प्रकारच्या डाळी चांगल्या परतून घेतल्या की चटणी छान खमंग होते. आता यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. या मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या थोड्याशा अशा तोडून घालायच्या की जेणेकरून त्या तेलामध्ये ना व्यवस्थित आपल्याला परतता येतात. मी इथे ह्या मिरच्या भिजवल्या नाहीयेत, पण जर तुम्ही भिजवून घातल्यात ना तरीही चालेल. आणि मिरच्या सुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घालायचा. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते पंधरा ओल्या खोबऱ्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण कांदा ना अगदी छान मऊसूत शिजेपर्यंत परतायचा आहे. कांदा बघा अगदी मऊ शिजला गेला आहे की मग यामध्ये आपल्याला थोडंसं ना पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे सगळं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचंय. आपण या मिरच्या भिजायला घातल्या नव्हत्या आणि जर त्या तशाच वाटल्या तर मग त्या अगदी बारीक होत नाही, पण शिजल्यानंतर छान बारीक होतील म्हणून हे आपण यामध्ये पाणी घालून शिजवणार आहोत. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि या नुसत्या मिरच्यांनी ना चटणीला छान लालबुंद रंग येत नाही म्हणून काश्मीरी मिरचीचा लाल तिखट एक चमचा इथे घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याशिवाय साऊथ इंडियन पदार्थ तर होतच नाही, त्यामुळे थोडी तरी कढीपत्त्याची पानं घाला, याचा स्वाद खूप छान येतो. आता झाकण ठेवायचं आणि साधारण मिनिट दोन मिनिट हे अगदी मंद आचेवर आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं चांगलं शिजलं आहे बघा. यातल्या या ज्या आपण मिरच्या आहेत ना त्या अशा छान मऊ झाल्या पाहिजेत, म्हणजे त्या मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित वाटता येतात. आता मी गॅस बंद केला. गॅस बंद केला की मग थोडीसं आपल्याला चिंच घालायची, याच्याने चटणीला छान आंबट तिखट अशी चव येते. आता हे सगळं मिश्रण गार होऊ द्यायचं. गार झालं की मग आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी चांगली बारीक अशी चटणी वाटून घेणार आहोत. बघा आपली ही मैसूर मसाल्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. या चटणीमुळे या डोशाला खूप छान अशी चटपटीत अशी चव येते. या पद्धतीने फार पातळ नाही किंवा फार जाड नाही अशी ही चटणी बनवून तयार केली. आता आपलं हे डोशाचं मिश्रण सुद्धा आहे ना चांगलं तयार झालेलं आहे.
बघा, असं एक संध पळीवरून मिश्रण पडलं पाहिजे असं आपलं मिश्रण असायला हवं. म्हणजे जसं नेहमीच आपलं डोशाचं असतं की नाही, अगदी तसंच. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. इथे मी बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याला नारळाच्या शेंडीने हे असं तेल लावून घेते. पण जर तुम्ही बरेच दिवस हा तवा वापरला नसेल ना तर कांद्याने तेल लावायचं, म्हणजे डोसे तव्याला अजिबात चिकटत नाही. कायम लक्षात ठेवा, कांद्याने तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हा तवा चांगला आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे. तेल लावायचं आणि मग गरम केला की पहिला जरी डोसा असेल ना तरी सुद्धा तो चिकटत नाही. आता थोडंसं तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी पाणी घातलं आणि एखाद्या सुती कापडाने हे तवा चांगला असा पुसून घ्यायचा आहे. मग एक पळी डोशाचं मिश्रण घालायचं आणि पळी अजिबात न उचलता गोल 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 एकाच दिशेने आपल्याला हा डोसा असा पसरवत घ्यायचा आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित पातळ असा डोसा पसरवता येतो. गॅसची आच अगदीच लहानच ठेवायची आहे, कारण आपल्याला आणखीन यावर बरीचशी प्रक्रिया करायची आहे. आता काय करायचं तर थोडंसं वरचं मिश्रण सुकल्यासारखं दिसलं की थोडं तेल, तूप किंवा बटर तुम्हाला जे आवडेल ते यावर घालून घ्यायचं. आणि मग जी आपण मसाल्याची जी चटणी तयार करून घेतली आहे ती सगळी या डोशावर अशी पसरवून घ्यायची. सगळ्या बाजूने एकसारखी अशी ही पसरवून घ्यायची. म्हणूनच गॅस लहान ठेवा असं सांगितलं होतं, नाहीतर आपला डोसा करपण्याची शक्यता असते. आता मी हा तवा शिफ्ट करून करून सगळ्या बाजूने एकसारखा डोसा शेकवून घेणार आहे, कारण गॅसची आच अगदी शेवटपर्यंत पोहोचत नाही आणि मग मध्यभागी लालसर डोसा होतो आणि कडेने व्यवस्थित शेकला जात नाही. आता यावर जी मसाला डोसाची भाजी असते की नाही ती सगळी यावर मध्यभागी अशी घालून घ्यायची आहे. ही भाजी कशी करायची हे जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवर्जून दाखवेन. आता यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कारण कच्चा कांदा जरी दाताखाली आला ना तर खाताना खूप छान लागतो. आता हा डोसा आपण असा फोल्ड करून घेऊ. बघा काय सुंदर आपला चमकदार असा डोसा बनवून तयार झाला आहे. अगदी छान कुरकुरीत हा डोसा तयार होतो आणि बिडाच्या तव्यावर केलेले डोसे ना चवीला सुद्धा खूप छान लागतात. बघा काय सुंदर एकसारख्या रंगावर हा डोसा शेकला आहे. बरं, या आवाजावरून बघा अतिशय कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झाला आहे. आपण घेतलेलं प्रमाण हे इतकं अचूक होतं की ज्यामुळे बराच वेळ जरी राहिले तरी सुद्धा हे डोसे अगदी कुरकुरीत होतात. या चटणी बरोबर किंवा सांबार असेल सांबाराबरोबर हा डोसा खायला खूप छान लागतो. बघा काय सुंदर रंग आलेला आहे, एकसारखा आपला हा डोसा भाजून तयार झाला आहे. बराच वेळ जरी राहिला तरी सुद्धा बघा असा छान कुरकुरीत हा डोसा होतो. तुम्ही डायबेटिक आहात किंवा जर तुम्हाला वेट लॉस करायचंय किंवा भरपूर प्रोटीन युक्त खायचं आहे तर हा डोसा अगदी उपयुक्त आहे. असा हा आठवड्यातून एकदा तरी नाश्त्यासाठी जरूर बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.